नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वातंत्र्यानंतरच्या काळात भारताची लोकसंख्या दर पंचवार्षिक योजनेनुसार किती वाढली. भारताच्या विकासाचा हा प्रवास लोकसंख्येच्या आकडेवारीतून समजून घेऊया. तर मित्रांनो, भारताची पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. एकोणीसशे एकावन्नमध्ये भारताची पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली तेव्हा भारताची लोकसंख्या होती सुमारे छत्तीस पॉईंट एक कोटी. या कालावधीत लोकसंख्या वार्षिक सुमारे एक पॉईंट पंचवीस टक्के दराने वाढली. मित्रांनो, पुढील पंचवार्षिक योजना आणि वाढीचा ट्रेंड एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे ऐंशी. एकोणीसशे छप्पनपासून पुढे दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या पंचवार्षिक योजना राबवताना लोकसंख्येमध्ये प्रचंड वाढ झाली. एकोणीसशे ऐंशीपर्यंत ही संख्या सुमारे अडुसष्ट पॉईंट तीन कोटीपर्यंत पोचली होती. लोकसंख्येच्या वाढीचा दर या काळात सुमारे दोन टक्के होता. एकोणीसशे ऐंशी नंतरची लोकसंख्या वाढ आणि शहरांकडे स्थलांतर. एकोणीसशे ऐंशी नंतर भारताने आर्थिक सुधारणासह मोठ्या प्रमाणावर लोकसंख्येचा दबाव अनुभवला. दोन हजारपर्यंत भारताची लोकसंख्या एक अब्जाच्या जवळपास पोचली होती. शहरीकरणामुळे वाढीला आणखी वेग आला. मित्रांनो, आधुनिक पंचवार्षिक योजना दोन हजार ते दोन हजार वीस. दोन हजार नंतरच्या पंचवार्षिक योजनामध्ये भारताची लोकसंख्या वाढीचा दर हळूहळू कमी होऊ लागला. दोन हजार वीसपर्यंत भारताची लोकसंख्या एक पॉईंट एकोणचाळीस अब्जावर पोचली होती. तर मित्रांनो, आज भारत जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनला आहे. दर पंचवार्षिक योजनेमध्ये लोकसंख्या वाढत असली तरी वाढीचा दर नियंत्रित करण्यासाठी अनेक पावले उचलली जात आहेत. तर मित्रांनो, ही होती स्वातंत्र्यानंतरच्या पंचवार्षिक योजना आणि त्यातील लोकसंख्येची कहाणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.